विद्येविना मती गेली, मतिविना नाती गेली, नातीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र कसले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. ही कविता तुम्हाला ओळखीची वाटते का? ही कविता त्या व्यक्तीने लिहिली ज्यांनी समाजात पहिल्यांदा शिक्षणाचं महत्त्व समजून सांगितलं. एवढंच नाही तर पहिली महिलांची शाळा देखील यांनी सुरू केली. छत्रपती शिवाजी महाराजांची विसरलेली समाधी देखील यांनी शोधून काढली. होय, आपण बोलत आहोत महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी. भिडेवाडा, भारतातील पहिली महिलांची शाळा. 1848 साली पुण्यातील भिडेवाड्यात सुरू झालेली शाळा ही भारतातील पहिली महिलांची शाळा होती, जी उभी करण्यात ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी भरपूर मेहनत घेतली. पण ही गोष्ट शक्यतो कोणाला माहीत नाही की त्यांच्यासोबत एक मुस्लिम महिला देखील होत्या. त्यांचं नाव होतं फातिमा शेख असं, ज्या की भारतातील पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी भरपूर काळ दुर्लक्षित होती, जी जोतीबा फुले यांनी शोधून काढली. 1850च्या दरम्यान जोतीबा फुले रायगडावरून फिरत असताना एका दुर्लक्षित ठिकाणी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शोधून काढली. ते असं म्हणतात की ज्या राजाने सर्व समाजाच्या लोकांना एकत्रित करून स्वराज्य निर्माण केलं, त्यांच्या समाधीचं संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे. पुढे जाऊन हीच समाधी लोकांच्या श्रद्धेचं केंद्रस्थान बनली. 1873 साली त्यांनी सत्यशोधक समाजाची सुरुवात केली. सत्यशोधक समाज हे एक असं आंदोलन होतं ज्यात धर्मांधता, जातीव्यवस्था आणि स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात त्यांनी आवाज उठवला होता. सत्यशोधक समाजाचं मूळ सूत्र असं होतं की माणूसच माणसाचा भपो आहे. तुम्हाला गुलामगिरी हा ग्रंथ माहीत आहे का, जो की महात्मा फुले यांनी लिहिला होता, ज्यात त्यांनी ब्रिटिश राजवट आणि त्या काळी होणारा धर्माच्या नावाखालचा अन्याय आणि शूद्र अतिशूद्र यांचं होणारं शोषण यावरती त्यांनी प्रखर शब्दात प्रहार केला होता. आज शिक्षण, स्त्री पुरुष समानता, जातीभेद हे सगळे प्रश्न आपल्याला सामान्य वाटतात, पण 1850च्या काळात या सगळ्यांसाठी लढणं म्हणजे मृत्यूला सरळ सरळ मिठी मारण्यासारखं होतं. तर जोतीबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.